नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता उद्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्या संदर्भामध्ये सरकारकडून छोटीशी अपडेट आपल्यासमोर आली आहे, ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, माहिती पाहण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, आज जी आपण माहिती पाहणार आहोत अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, राज्यात नुकतेच लाडकी बहीण योजनेचे 2 हप्ते एकाच वेळी जमा करण्यात आले असून त्यानंतर आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आज जमा होणार आहे. PM किसान योजनेचे 2000 रुपये आज जमा होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो बघा, राज्यातल्या एकाच घरात आज एकूण 5000 रुपये मिळणार आहेत. परळी येथे कृषी महोत्सवामध्ये केंद्रीय कृषी मंत्र्याच्या हस्ते हे पैसे वितरित करण्यात येणार असून त्याचा फायदा देशातील 1 कोटी शेतकऱ्यांना होणार आहे. राज्य शासनाने नुकत्याच जाहीर केलेल्या सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना द्यावयाच्या अनुदानाचे वितरण करण्यासाठी सुरू करण्यात येत असल्याचे पोर्टलचेही अनावरण करण्यात येणार आहे. म्हणूनच मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या पाठोपाठ आता शेतकरी लाडका ठरणार आहे. शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी केंद्र सरकारनं विविध योजना सुरू केलेल्या आहेत. यातील एक योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी शेतकऱ्याला 6000 रुपयाची आर्थिक मदत केली जाते. प्रत्येक 4 महिन्याच्या फरकाने शेतकऱ्याच्या खात्यात 2000 रुपयाचा हप्ता जमा केला जातो. आतापर्यंत मित्रांनो या योजनेचे 17 हप्ते जारी करण्यात आलेले आहेत. 18व्या हप्त्याची देखील शेतकरी वाट पाहत आहेत. पुढे बघा मित्रांनो, PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी अर्ज करताना प्रविष्ट केलेला तपशील तपासणे आवश्यक आहे. अर्जामध्ये नाव, लिंग, आधार क्रमांक, खाते क्रमांक यासारखे तपशील योग्यरित्या भरा. तुम्ही ते चुकीच्या पद्धतीने भरल्यास तुम्ही योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकता. ज्या शेतकरी बांधवांच्या जमिनीची पडताळणी अद्याप झालेली नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेच्या संदर्भामध्ये छोटीशी माहिती कुठे मिळणार आहे बघा मित्रांनो, योजनेची संबंधित अपडेटसाठी किसान भाई अधिकृत साईट pmkisan.government.in ची मदत घेऊ शकता. शेतकरी बांधवही जवळच्या CSC केंद्रावर जाऊन eKYC करू शकतात. शेतकरी बांधवांना काही अडचण येत असेल तर ते हेल्पलाईन क्रमांक 155261 ची मदत घेऊ शकतात. योजनेशी संबंधित तपशील जाणून घेण्यासाठी शेतकरी बांधव इथे जो नंबर दिलेला आहे 1800115526 या क्रमांकावर संपर्क साधू शकतात. मित्रांनो, ही होती आपल्यासमोर आलेली छोटीशी माहिती. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन माहिती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. धन्यवाद.